सुनील फुरडे, फुरडे ग्रुपच्या अंडर आम्ही फुरडे इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड या नवीन फर्मचं उद्घाटन बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी Solapur च्या नवनिर्वाचित खासदार माननीय प्रणितीताई शिंदे, त्याचप्रमाणे Solapur चे माजी आमदार दिलीपरावजी मानेसाहेब आणि लक्ष्मी हायड्रोलिकचे MD Sharad Thackeray साहेब यांच्या उपस्थिती आणि यांच्या हस्ते आपण सुरुवात करत आहोत. खरं तर Solapur मध्ये IT उद्योग चालू होणं ही आता काळाची गरज झालेली आहे. Solapur मधील उद्योजक किंवा Solapur मधील तरुण पिढी, मुलं मुलीचे शिक्षण घेऊन बाहेरगावी जात आहेत, तर तो ओढा बाहेरगावी जाणाऱ्या लोकांना थोपवून धरणं ही आपल्या सर्वांची जिम्मेदारी आहे. आणि त्या दृष्टीनं Solapur च्या तरुणांना Solapur मध्येच उद्योग, व्यापार किंवा नोकरी मिळावी ह्यासाठीचा एक प्रयत्न म्हणून आम्ही फुरडे इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड या माध्यमातून IT, KPO, BPO अशा प्रकारच्या सर्व्हिसेसची कंपनी इथं सुरुवात करीत आहोत. त्याबद्दल मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतो की अशा प्रकारचे उद्योगधंदे येण्यासाठी आम्ही जो प्रयत्न केला तसाच प्रकारचे प्रयत्न आपल्या माध्यमातून व्हावेत आणि त्यासाठीचं सहकार्य लाभावं अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.